आज आपण पाहणार आहोत घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा रिव्ह्यू. तुम्ही आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. प्रेक्षकांनो, आजचा रिव्ह्यूमध्ये आपण पाहणार आहोत की ऐश्वर जानकी ही भांडी घासत असते आणि तिला भांडी घासताना नानांनी जे काही बोललेलं असतं ते तिला आठवतं. म्हणजे की नानाने तिला जे कुलूप चावीचं स कौल दिलेला असतो त्याच्यामध्ये त्या जोगतीने पण सांगितलेलं असतं की सोन्याचं कडं म्हणजे माऊलीने दिले, धन्याने विकलं, सोन्याचं कडं हेच तुझं उत्तर. तेव्हा जानकी त्याच त्याच गोष्टींवर विचार करत असते की नक्की त्या कुलूप आणि चावीचा त्या सोन्याच्या कड्याशी काय संबंध आहे. तितक्यात आता दरवाजा वाजतो आणि जानकी दरवाजा उघडते. तर दुसरीकडे इकडे आजी यांनी पूर्ण घर डोक्यावर घेतलेलं असतं, कारण त्यांनी सारंगने ऐश्वर्याला मनवण्यासाठी सरबतमध्ये cold drink sorry drink mix केलेलं असतं आणि ड्रिंक मिक्स केल्यामुळे तो आता ऐश्वर्याला मनवत असतो, पण ऐश्वर्याला मात्र सगळं तिचं चित्त हे कंपनीकडे लागलेलं असतं, कारण तिच्या मनात सतत तोच विचार असतो की उद्या टेंडर पास होणार आहे आणि मी ते कोटेशन बदललेलं आहे. तिला एक प्रकारचं सारंगला इकडे सांगायचं असतं की तिकडे बघ, त्या ऋषिकेशने कंपनीसुद्धा तयार केली आणि त्या कंपनीमधलं कोटेशनचं उद्या डील होणार आहे आणि तुला इकडे ही माकडचाळे सुचत आहेत का, असं ती डायरेक्ट आता सारंगला म्हणते. त्यामुळे सारंग जरा शांत होतो, पण त्याचा असा प्लॅन असतो आजीने सांगितल्याप्रमाणे की आज कसंही करून तू ऐश्वर्याला मनवायचं आणि दोघांनी एकत्र यायचं, असं त्याने म्हणजे आजीने त्याला पुढे केलेलं असतं आणि म्हणून तो खूपच असंच बेडरूम वगैरे सजून एकदम एक्सायटेड असतो, पण ऐश्वर्याला मात्र मूडच नसतो. आणि मग आता तितक्यात आता आजी ह्या रूममधून बाहेर येतात आणि आवाज देऊ लागतात, कोणत्याही प्रकारचा आवाज काढत असतात. तेव्हा ऐश्वर्याने सारंगला धक्काच बसतो आणि इकडे आता सारंग म्हणतो की आजी तुला नक्की झालं आहे काय, अशी का करत आहेस? तेव्हा आता आजी म्हणतात की अरे मी मदिरा पिली आहे ना, मदिरा. असं म्हटल्यावरती आता लगेच सारंग हा डोक्यालाच हात लावतो आणि ऐश्वर्या म्हणते की म्हणजे नक्की काय, रूममध्ये काय ठेवलं होतं हो तुम्ही? तेव्हा सारंग आता ऐश्वर्याला सांगतो की मी तुला मनवण्यासाठी सरबतमध्ये थोडं अल्कोहोल मिक्स केलं होतं. आणि मग आता ती डोक्यालाच हात लावते, तिलाही खूप धक्काच बसतो. आणि मग त्यानंतर आता ऐश्वर्या म्हणते की तुम्हाला काय गरज होती हे सगळं करायची, त्या कशा बोलताय तुम्ही बघतायत ना. तेव्हा आता आजीची बडबड कंटिन्यू चालू असते की अरे जा ना बेडरूममध्ये, तिला तिचा मूड खराब आहे तर तू चांगला कर ना, मी जाते आणि पाळणा घेऊन येते, असं काहीच्या काहीच बडबड करत असतात. तिथे आता सारंग आणि अवंतिका पण, सौमित्र आणि अवंतिका पण येतात, सुमित्रा पण आलेली असते. आता सगळेजण आजीला म्हणतात की तू अशी का वागत आहेस, नक्की झालं आहे काय तुला? तरी ही आजी म्हणतात की मला काही झालेलं नाही आहे, मी तर मदिरा पिली आहे ना. तेव्हा आता सुमित्राजवळ आजी जाऊन बोलत असतात आणि सुमित्राला दारूचा वास येतो. त्या म्हणतात की म्हणजे या घरात दारू कोण पितं? तेव्हा सारंग म्हणतो काही नाही, काही सरबत आहे ते सरबत, मग मला दारूचा वास येतोय असं सुमित्रा म्हणतात. तेव्हा आता ऐश्वर्या खूप घाबरते आणि सुमित्रा आणि इकडे अवंतिका पण आता विचारू लागते की नक्कीच म्हणजे कोणी आणलं होती घरामध्ये, कोण घेते? सुमित्रा म्हणतात की ह्या घरात काय चाललंय ना मला तर खरंच कळतच नाही आहे. तेव्हा सारंग म्हणतो की काही नाही, ते सरबत होतं, पण त्या सरबतमध्येच त्याने अल्कोहोल मिक्स केल्यामुळेच आता आजींना नशा चढलेली असते आणि त्या वाटेल ते बोलत असतात. त्यानंतर आता त्या ऐश्वर्याला पाहून म्हणतात की तू माझं ऐकणार नाही आहेस का, मग बघ तुझं पितळच उघडं करते मी. आता लगेच सुमित्रा, सारंग आणि अवंतिका ह्या तिघंही आश्चर्यचकित होतात. अवंतिका म्हणते की आजी तुम्हाला असं काय सांगायचं आहे, कोणतं पितळ उघडं करायचं म्हणताय, म्हणजे ऐश्वर्या वहिनींनी असं काही केलं आहे का? तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते काही केलेलं नाही आहे मी, माझ्यावरती विनाकारण आरोप करू नका. आणि मग आता आजी म्हणतात की सांगू का तुझे काय कारनामे आहेत ते, थांब मी सांगते. तेव्हा ऐश्वर्या खूप घाबरते आणि लगेच आता आजीचा हात धरून ती त्यांना रूममध्ये घेऊन जाते, कारण तिला खूप भीती वाटत असते की आजी आता माझ्याबद्दल काहीतरी नक्कीच घर घरातल्यांना सांगतील आणि म्हणून मग ती खूप घाबरलेली असते. आणि त्यानंतर आता असं बघायला मिळतं की जानकी ही आता ते म्हणजे शेतकरी आलेले असतात आणि त्यांचा आज डील पास होणार असतं म्हणून तिकडे त्यांना कार्यालयाच्या बाहेर मीटिंगसाठी बोलवलेलं असतं. तर आता जानकी आणि ऋषिकेश तिथे जातात. तिथेच आता सारंग आणि ऐश्वर्या पण आलेले असतात. तर आता जानकी हात जोडत असते, विनवणी करत असते देवाला आणि हे पाहून ऐश्वर्या म्हणते की तू कशाला हात जोडत आहेस, तुझ्या नवऱ्याने तुझं नाव दिलेलं आहे कंपनीला म्हणून तू मालकीण झालीस का? नको समजूस असं, कारण तुझी लायकी ना गाडी पुसण्याचीच आहे. तरी जानकी शांत असते, एकदम कम्फर्टेबल, तिच्या चेहऱ्यावर कुठल्याच प्रकारचा स्ट्रेस नसतो, कारण तिने आता पुढे कळेलच तुम्हाला की तिने काय केलेलं असतं ते. तर इकडे आता अनाऊन्समेंट होणार असते आणि जो जो काही माणूस आहे तो अनाऊन्समेंट करणारा तो लवकर सांगतच नसतो, तो अनाऊन्स करत नसतो आणि त्यामुळे ऐश्वर्याला खूप राग येतो. ती उभी राहते सगळ्या माणसांसमोर आणि म्हणते की अहो तुम्ही कधीपासून अनाऊन्सच करत आहात, पण नाव तरी घ्या कंपनीचं, कोणत्या कंपनीला डील पास झाले ते, इतका वेळ का लावत आहात, इथे एवढे गावाची लोकं जमा झालेले आहेत आणि तुम्हाला अनाऊन्स करायला इतका वेळ जातोय म्हटल्यावर खरंच चीडच आली आहे मला आता. तेव्हा लगेच आता ते महाजन सर म्हणतात की मॅडम तुम्ही खाली बसा, आता लगेच जाहीर होणार आहे निकाल, प्लीज समजून घ्या. आता निकाल जाहीर होण्याची वेळ येते. लगेच आता ऐश्वर्या खूपच अशी कॉन्फिडन्समध्ये असते की आता माझं नाव घेतलं जाईल. तेव्हा शेतकरी हे सगळेजण ऋषिकेशच्या साईडने बोलत असतात की ऋषिकेश सरांनाच हे टेंडर मिळायला पाहिजे आणि त्यांच्या मनाप्रमाणे होतं, कारण आता अनाऊन्समेंट होते की ह्या कोटेशनमध्ये टेंडर पास केलेल्या कंपनीचं नाव आहे जानकी एंटरप्राइजेस. तेव्हा आता ऐश्वर्याला खूप धक मोठा धक्का बसतो. ती लगेच आता उभी राहते आणि म्हणते की हे कसं शक्य आहे, हे कोटेशन तर कमी होतं माझं. असं बोलल्यावर आता ते महाजन सर आणि त्यांचे जे काही तिथले उपस्थित असलेले जे लोक आहेत सहकारी, ते लगेच म्हणतात की म्हणजे मॅडम हे तुम्ही तुमच्या तोंडानेच कबूल करताय का, तुम्ही काही चेंजेस केले होते का हे कोटेशनमध्ये? आता मात्र ऐश्वर्या कळत नकळतपणे खरं बोलून गेलेले असते आणि तिला त्याचा खूप पश्चातापसुद्धा होत असतो, कारण इकडे जानकी आणि ऋषिकेश हे खूप खुश असतात. आणि मग जानकी आता लगेच ऐश्वर्याला म्हणते की माणसाने इतकं पण हवेत नाही जायला पाहिजे, कारण काय होतं ना माणसाला खूप कॉन्फिडन्स असतो कधी कधी आणि मग असं काहीतरी होतं. आता एवढं गावासमोर, एवढ्या गावकऱ्यांसमोर तुझं काय नाव राहिलं ऐश्वर्या, तू तर चार चौघांमध्ये उभं राहून जे बोलली होती, म्हणून मी तुला सांगत होती की बोलताना विचार करून बोलत जा. मी मगाशी हात जोडले तेव्हाच तू मला म्हणालीस ना की असं काही करू नकोस म्हणून, तुझी लायकी नाही आहे वगैरे. मग आता ती तू स्वतःच समज की लायकी कोणाची आहे आणि कोणाची नाही आहे. असं बोलल्यावर ऐश्वर्याला एकदम आता तोंडावर पडल्यासारखं होतं, कारण सगळ्या गावकऱ्यांसमोर आता जानकीने तिला ऐकवलेलं असतं आणि त्यामुळेच आता तिला खूप असं चिडचिड होत असते. ती पूर्ण राग आता सारंगवर काढत असते आणि मग त्यानंतर आता ते रागाने तिथून घरी निघून जातात. तिकडे जानकी आणि ऋषिकेश आता खूप आनंदात असतात आणि सर्व शेतकऱ्यांचा पाठिंबा पाहून ते म्हणतात की आता लवकरच आपले दिवस येणार आहेत, आता आपल्याला कोणी मागे खेचू शकत नाही. तेव्हा जाता जाता जानकी ऐश्वर्याला ऐकवते की अगं तू माझी लायकी काढतेस ना, माझ्या नवऱ्याने मा कंपनीला माझं नाव दिलं आहे ना, तर त्याच्याप्रमाणे कसं राहायचं हे मी बघून घेईल, पण तुझ्या नवऱ्याने तुझं नाव नाही लावलं अजून कंपनीला, ते तर सुमित्रा एंटरप्राइजेसच आहे ना, तेव्हा तू समज की कोण कसं आहे ते. तेव्हा ऐश्वर्याचा अजून संताप होतो आणि मग ती निघून जाते. तर दुसरीकडे ओवी ही आता रणदिवेंच्या घरी आलेली असते आणि सोबत जानकीने पेढेसुद्धा पाठवलेले असतात. आता ओवी ही सुमित्राच्या हातावर पेढा ठेवते. सुमित्रा त्या खाणार असतात, पण तितक्यात ऐश्वर्या आवाज येते आणि म्हणते की आई तुम्ही त्या पोरीने आणलेले पेढे खातायत का? मग आता सारंग म्हणतो की काय झालं आई, कसले पेढे हे? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की तुम्ही हरलात ना त्याचा पेढा आई खातायत. असं म्हटल्यावर सारंगला ते सहनच होत नाही ऐश्वर्याचं बोलणं आणि तो लगेच आता सुमित्राच्या हातावरचा पेढा घेतो आणि जोरात बाहेर फेकून देतो. आता इथे ओवीला सुद्धा खूप वाईट वाटतं, पण मग आता सारंग हा ओवी म्हणत असते की काका असं नका करू प्लीज, पण आता सारंग हा ओवीला सुद्धा पाहत नाही, तिच्यावर सुद्धा चिडतो तो. तेव्हा आता ओवी रडायला लागते आणि रडत रडतच ती घरी जाते. इकडे जानकी म्हणते की काय झाले ओवी तुला? मग आता ओवी सांगते की अशा प्रकारे मला त्रास देण्यात आला आणि मला हकललं. तर ते ऋषिकेशने ऐकलेलं असतं. तर ऋषिकेश म्हणतो की मी आत्ताच्या आत्ता जातो आणि त्याचा थोबाडच फोडतो. आणि आता त्याने इकडे जानकी आणि ओवीला लॉकअप केलेलं असतं आणि तो एकटाच गेलेला असतो. त्यामुळे जानकी सारखी देवाला प्रार्थना करत असते की आज काही घ अघटित तर नाही ना होणार, यांचा राग खूप विचित्र आहे, हे सारंगला मारणार तर नाही ना, असे बरेच प्रश्न तिचं मन खात असतात आणि त्यामुळेच तिला रिलॅक्स वाटत नसतं. तिकडे आता ऋषिकेश रणदिवेंच्या घरी येऊन सारंगला पुन्हा धमकावतो आणि वाद तयार होतो, पुन्हा आता भांडण होणार आहे. तर ह्या सगळ्यांमागे आता शर्वरीनेच जानकीच्या घरी येऊन सगळं काही कबूल केलेलं असतं की वहिनी तुम्ही अजूनही तसेच आहात, पण मी तर पैशांसाठी ऐश्वर्याचं काम केलं आणि ते काम असं होतं की तुमच्या घरामध्ये येऊन त्या कोटेशनचे पेपर मला ऐश्वर्याला पाठवायचे होते आणि त्या बदल्यात ती मला पैशांची मदत करणार होती आणि म्हणून मी हे सगळं केलं, पण मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चुकी झालेली आहे, आता तुमचं ते कोटेशन रद्द होईल का? असं ती म्हटल्यावर जानकी म्हणते की ऐश्वर्या स्वतःला फार स्मार्ट आणि हुशार समजते, पण तिची हुशारी आता काही काम करणार नाही आहे, कारण मी जानकी आहे. असं म्हणून तिने ते त्वरित लगेच जाऊन ऑन the spot ते कोटेशन चेंज केलेलं असतं आणि त्यामुळेच त्या कोटेशनचा रिपोर्ट असा विरुद्ध लागलेला असतो ऐश्वर्याच्या. आणि ऐश्वर्या मात्र इकडे विचार करत बसते की हे कसं काय शक्य झाले. तेव्हा जानकी स्वतःहूनच ऐश्वर्याला पुढे आता हेही कबूल करून टाकते की तू तर सगळं काही बोलली होतीस, पण शर्वरी वहिनी माझ्या घरी आल्या होत्या आणि त्यांनी सगळा मला प्रकार सांगितला. तेव्हा तू कोणत्या थराला जाऊ शकतेस ना ऐश्वर्या, हे मला कळालंय. आणि तू किती हुशार असलीस तरी मी सुद्धा जानकी आहे हे विसरू नकोस, असं पुन्हा एकदा तिने जाणीव करून दिलेली असते. तर प्रेक्षकांना पुढे काय होणार आहे आपल्याला पाहायचंच आहे. तेव्हा तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.